आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
भरधाव थार चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहनाने चार कोलांट्या उड्या घेत ते दुभाजकावर जाऊन आदळल्याने भीषण अपघात झाल्याची घटना सातपूर औद्योगिक वसाहतीत रविवार दिनांक 20 जुलै रोजीच्या पहाटेच्या सुमारास घडली. अपघातात कारचे मोठे नुकसान झाले असून तरी सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर औद्योगिक वसाहतीत महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत थार वाहनाचे उत्पादन केले जाते. तयार झालेली वाहने पुढील प्रक्रियेसाठी त्र्यंबक रोडवरील गोडाऊनमध्ये नेली जातात. रविवारी सकाळी 6 वाजता बॉश कंपनीसमोर नवीन थार भरधाव वेगाने नेत असताना चालकाचे नियंत्रण सुटले. यावेळी वाहन सलग चारदा उलटल्याने थरारक अपघात झाला. या अपघातात थार दुभाजक तोडून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला घुसली. दरम्यान नवीन वाहने गोडाऊनकडे पोहोचविताना चालक अनेकदा भरधाव वेगाने चालवतात. त्यामुळे अशा घटना घडू नये यासाठी ठोस कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. अपघाताच्या वेळी रस्त्यावर फारशी वाहतूक नसल्याने सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.